यंदा ganeshchaturthi सण 7 सप्टेंबरला शनिवारी असणार आहे. हिंदू धर्मात गणपती विशेष महत्त्व आहे. कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची आराधना केली जाते. गणेशाला विघ्नहर्ता म्हणूनही ओळखले जाते. जर तुम्ही देखील पहिल्यांदाच गणपती बाप्पांची मूर्ती घरात बसवत असाल तर वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला काही नियम लक्षात घ्यायचे आहे. अवघ्या काही दिवसांवर बाप्पांची घरोघरी आगमन होणार आहे. सार्वजनिक गणेश उत्सव देखील तयारी सुरू आहे आणि तिथे देखील गणेशाचे आगमन होणार आहे. यंदा ganeshchaturthiला हा सण 7 सप्टेंबरला शनिवारी असणार आहे. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची आराधना केली जाते. गणेशाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. जर तुम्ही देखील पहिल्यांदा बाप्पांची मूर्ती घरात बसवत असाल किंवा बसवणार असाल तर काही नियम आपल्याला आवश्यक पाळायचे आहे. गणपतीच्या म्हणजे ganeshchaturthiच्या दिवशी तुम्ही गणपतीची मूर्ती घरात आणण्यापूर्वी गणपतीवरून उतरवून टाकायची आहे ही एक वस्तू. तर ही गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. तुम्ही गणपती पहिल्यांदा बसवत असाल तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. आणि कोणते आपल्याला पहिल्यांदा तुम्ही गणपती बसवत असाल तर कोणत्या नियम आपल्याला पाळायचे आहे, कोणत्या चुका करायचे नाही ते आपण सर्वात अगोदर बघूया. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मूर्ती चुकीच्या ठिकाणी स्थापन केल्याने आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागू शकते. श्री गणेशाची मूर्ती ही वास्तुशास्त्रानुसार ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा पूर्व ईशान्य किंवा उत्तर दिशेला असायला हवी. गणपतींची मूर्ती घराच्या दक्षिण दिशेला लावू नये. तसेच शौचालय, डस्टबिन, स्टोर रूम अशा ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बसवायची नाही आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गणपतीची आसन काय असावे तर वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घरात आणताना ललितासनात बसलेल्या रूपात आपल्याला मूर्ती आणायची आहे. अशी मूर्ती शांततेचे प्रतीक असते, त्यामुळे घरात सुख समृद्धी कायम टिकत असते. त्यामुळे आपल्याला असे बसलेले गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांची सोंड कोणत्या दिशेला पाहिजे तर वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची मूर्ती आपण घरी आणताना त्याची सोंड कोणत्या दिशेला असायला पाहिजे तर लक्षात ठेवा, आपल्याला ही सोंड वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांची सोंड ही नेहमी डाव्या बाजूला झुकलेली असायला हवी. अशी मूर्ती नेहमी यश आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. त्यामुळे डाव्या बाजूला सोंड झुकलेली गणपती बाप्पांची मूर्ती ही आपल्याला घरामध्ये आणायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीचा या गोष्टी असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार गणपती बाप्पांच्या डाव्या हातात मोदक असायला हवा. तसंच आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ मूषक वाहन असणारे उंदीर मामा देखील हवे. उजव्या हातात तीन बोटे उघडी आणि पहिला बोट अंगठ्याला स्पर्श करणारा असावा. अशा प्रकारची ही आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आणायची आहे. तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीचा कलर हा पांढरा रंग किंवा शाडू असायला हवा. पांढरा रंग नेहमी जीवनात सुख, शांती आणि समृद्धी प्रदान करतो, तर शेंदूर रंग हा आत्मविश्वासाची इच्छा पूर्ण करतो. त्यामुळे तुम्ही मूर्ती निवडताना शेंदूर रंगाची किंवा पांढऱ्या रंगाचीच मूर्ती ही निवडायची आहे. तर आपण ज्यावेळेस गणपती बाप्पा घरी घेऊन येत असतो त्यावेळेस आपण त्यांचं तोंड हे झाकून आणत असतो. त्यानंतर आपल्या म्हणजे गणपती बाप्पांबरोबर जे व्यक्ती गेलेले असतात तर ते मूर्ती घेऊन आल्यानंतर घरातल्या महिलेने काय करायचं आहे, औक्षणाचा ताट करायचा आहे. औक्षणाचा ताट केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर गणपती बाप्पांची औक्षण करायचं आहे आणि घरात जे व्यक्ती ज्यांनी मूर्ती आणलेली आहे त्या व्यक्तींच्या पायावर पाणी शिंपडायचं आहे आणि त्यांचं गंध लावून तसेच अक्षदा टाकून आपल्याला त्यांचं औक्षण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे आणि त्यानंतर फूल वगैरे गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक जो भाकरीचा किंवा चपातीचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला एकदा विरुद्ध दिशेने असे विरुद्ध विरुद्ध दिशेने उतरवून तो आपल्याला साईडला टाकून द्यायचा आहे. ही एक वस्तू आपल्या घरामध्ये जेव्हा गणपती बाप्पा येणार आहे त्यावेळेस ही एक वस्तू आपल्याला त्यांच्यावरून उतरवून टाकायची आहे. कारण की गणपती बाप्पांवर कोणत्या वाईट गोष्टी घरात येऊ नये. ते गणपती बाप्पा हे संकटमोचन आहे, विघ्नहर्ता आहे, त्यामुळे त्यांच्यावर कोणते विघ्न येऊ नये, त्यामुळे आपल्या घरावर देखील विघ्न येऊ नये म्हणून गणपती बाप्पा घरात आणताना आपल्याला त्यांच्यावरून तुकडा हा उतरवून टाकायचा आहे. ही वस्तू आपल्याला नक्कीच गणपती बाप्पा घरात आणतेवेळी उतरवून टाकायचं आहे. ganeshchaturthi दिवशी ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांचा घरात आगमन करणार आहे शुभ मुहूर्तावर, त्यावेळेस ही वस्तू नक्की तुम्ही उतरवून टाकायची आहे. अशी ही गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. ही गोष्ट तुम्ही करायला चुकूनही विसरायचं नाही. आणि मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही जर पहिल्यांदा गणपती बसवणार असाल तर तुम्हाला कोणत्या चुका करायच्या नाही. आपल्याला घरामध्ये शाडू मातीची किंवा पांढऱ्या रंगाची मूर्ती आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती आणताना त्यांच्या डाव्या हातात मोदक असायला हवा, त्यांच्या चरणाजवळ मूषक वाहन म्हणजे उंदीर मामा असायला हवे, उजव्या हाताची तीन बोटे उघडी आणि पहिलं बोट अंगठ्याला स्पर्श करणारा असायला हवं. अशी ही मूर्ती आपल्याला आणायची आहे. असं म्हटलं जातं की घरी आणताना त्यांची सोंड नेहमी ही डाव्या बाजूला झुकलेली असावी. त्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांची सोंड ही डाव्या बाजूला झुकलेलीच मूर्ती घरी आणायची आहे. त्यांनी सकारात्मक ऊर्जा प्रदान करते. त्याचप्रमाणे आपल्याला बसलेले गणपती बाप्पांची मूर्ती नेहमी घरात बसवायची असते. उभे गणपती बाप्पा कधीही आपल्या घरामध्ये बसू नये. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांची बसवण्याची दिशा ही पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशा असायला हवी. गणपती बाप्पांची मूर्ती घरच्या दक्षिण दिशेला लावू नये. त्याचप्रमाणे जिथे शौचालय, डस्टबिन, स्टोर रूम असेल, पायऱ्या असेल किंवा जिना असेल अशा ठिकाणी गणपती बाप्पा तुम्ही बसवू नका. तर अशा प्रकारे तुम्ही जर पहिल्यांदा गणपती बाप्पांची मूर्ती बसवणार असाल तर ह्या चुका तुम्हाला करायच्या नाही. आणि गणपती बाप्पा तुम्ही घरात आणताना गणपती बाप्पांचं औक्षण त्या व्यक्ती ज्या व्यक्तीने गणपती आणलेला आहे त्या व्यक्तीचे पाय धुवून त्या गणपती बाप्पांवरून त्या व्यक्तींवरून आपल्याला एक तुकडा देखील उतरवून टाकायचा आहे. अशा प्रकारे न चुकता तुम्ही ही गोष्ट करायची आहे. तुमच्या सर्व अडचणी गणपती बाप्पा दूर करतील आणि विघ्न देखील दूर होतील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.